दर्शक हो नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. की आपल्याला माहिती आहे की पाठीमागच्या दोन दिवसापासून भीमा नदीला ही पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, पूर आला होता. त्याला कारण असं होतं की वीर आणि उजनी धरणामधून जे सोडलेलं पाणी होतं ते पाणी पंढरपूरमध्ये काल परवा पोहोचलं होतं आणि नदीकाठचा जो काही भाग आहे तो सकल जो भाग आहे त्या सकल भागामध्ये पाणी पोचलेली परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. जवळपास उजनीमध्ये दौंडची येणारी आवक ही दीड ते पावणे दोन लाख इतकी होती आणि धरण शंभर टक्के भरलं असल्यामुळं उजनी धरणातून पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून हे पाणी खाली सोडलं जात होतं आणि ते थेट पाणी खाली भीमा या पात्रामध्ये येत होतं. आणि तो तब्बल कालचा जो विसर्ग आपण पंढरपूरमध्ये पाहिला तर तो जवळपास एक लाख चाळीस हजार क्युसेस इतका होता. आणि त्याचा परिणाम असा झाला की नदीकाठी जी काही शेती आहे ती शेतीच्या ह्याच्यामध्ये पाणी शिरलं होतं, जी पिकं आहेत ती पिकं पाण्याखाली गेली दिसतात. आपल्या पाठीमागे बघू शकतो की आपण पंढरपूर तालुक्यात जे काही नदीकाठचा गाव आहे चळे, त्या नदीकाठची जी काही मुरुळची मळीची शेती आहे त्या शेतीचं उभ्या पिकामध्ये हे पाणी गेलेलं आहे आणि ते पाण्यानं हे पिकाचं आता शंभर टक्के नुकसान होणार आहे. मात्र दिलासादायक परिस्थिती अशी निर्माण झाली की दौंडची आवक आहे ती दौंडची आवक अतिशय कमी झाली आहे, त्यामुळे हा पूर ओसरायला सुरुवात झाली आहे. आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे, तुम्ही जर माझ्या पाठीमाग माझ्यासमोर बघत असाल तर जो ऊस आहे त्या ऊसातून हे हा जो ऊस आहे त्या ऊसाच्या बुडात पाणी काय झालं कालचं खेळून गेलेलं आहे, परंतु दौंडची आवक कमी झाली आहे. आज सकाळची जर अपडेट आपण पाहिले तर दौंडची आवक ही केवळ तेवीस हजार क्युसेक्स इतकी आहे आणि उजनीमधून जे पाणी सोडलं जाते ते पन्नास हजार क्युसेक्स इतकं आहे. त्यामुळे ही पूर्ण परिस्थिती कुठेतरी नियंत्रणात यायला सुरुवात होते. आपण बघितलं तर कालचं जे पाणी आहे हे या ऊसातून खेळून गेलेलं आहे आणि पाणी पातळी जर अडीच ते तीन फुटानं पाणी पातळी ही उतरलेल्या या ठिकाणी दिसते. त्यामुळे सायंकाळपर्यंत सुद्धा पाणी बऱ्यापैकी आणखीन कमी होणार आहे. त्यामुळं दौंडची आवक थांबली आहे आणि उजनीतला विसर्ग कमी केला आहे. ही शेतकऱ्यांसाठी खरं तर दिलासादायक बातमी आहे की आज सोलापूर जिल्ह्याची वरदान आहे ते उजनी धरण एकशे सहा टक्के भरलं आहे. त्यामुळे वरून जे दौंडची आवक किती आहे ती दौंडची आवक आत्ता थांबवणं शक्य नाही. पूर्वी पाठीमागच्या आपण पंधरा दिवसापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी जर उजनी अपडेट पाहत असेल तर त्यावेळी दौंडची आवक वाढली की आपल्याला समाधान वाटायचं की दौंडची आवक वाढली आहे, त्याचा परिणाम म्हणून उजनी आपल्याला वाढायला मदत होते, कारण ही उजनी धरण वजा साठ टक्के इतक्या मायनस पातळीवरती होतं. परंतु आता दौंडची आवक वाढली म्हणली की आपल्याला कुठेतरी भीती वाटते. त्याचं कारण असं आहे की दौंडची आवक जेवढ्या पद्धतीने वाढेल तेवढा फ्लो त्या पद्धतीनं खाली येणार आहे आणि यामध्ये नदीकाठची जी शेती आहे ती शेती पुन्हा धोक्यात येण्याची शक्यता आहे. हा हंगामातला पहिला पूर असू शकतो, आणखीन दोन महिने पावसाळा आहे, त्यामुळं परतीचा पाऊस पडला किंवा या श्रावणाचा जर पाऊस चांगल्या पद्धतीने झाला आणि पुण्याला जर गणपतीमध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस झाला तर पुन्हा एकदा अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी नदीकाठाला येऊ शकते. त्यामुळे आता ह्या नदीकाठच्या जमिनी आहेत, पिकं आहेत, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे त्यांचा पंचनामा वेळेत होणं गरजेचं, तशी मागणी सुद्धा आता शेतकऱ्याकडून होऊ लागले. त्यामुळे ह्या नुक पिकांचा पंचनामा कशा पद्धतीने होतोय, पूर आता किती ओसरणार आहे आणि दौंडची आवक किती थांबणार यावरती ब पुढची सगळी गणितं ही अवलंबून आहेत. तुर्तास तरी हा पूर ओसरल्यामुळं नदीकाठच्या शेतकऱ्यांना खूप मोठा या ठिकाणी दिलासा या ठिकाणी मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तामणीसह बालाजी फुगारे, Parivartan News, Pandharpur.